नमस्कार, सोनालीच्या किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताकाची कढी. ताकाची कढी बनवायला अगदी सोपी आहे, त्याची पद्धत तुम्हाला आज कळेल. आणि काही काही वेळेला काय होतं माहिती आहे का, ताकाची कढी आपण करायला जातो पण त्याला जास्त उकळी फुटल्याने कढी फाटू शकते, म्हणून व्यवस्थित पद्धतीने सांगितलेली आहे तशा पद्धतीने तुम्ही करा आणि ताकाची कढी तुमची छानच होणार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया लगेचच. पहिल्यांदा दही घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं पाणी घालून मी बेसन टाकत आहे. आता बेसन घालून ते रवीने हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे आपण ताक करतो मिक्सरवर आजकाल प्रत्येकजण करते, पण रवीने ताक केल्यावर एकसारखं छान होतंय. परत बेसन घातल्यानंतरच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर मोठं मोठंच हवं आहे, तसं खाताना टेस्टला छान लागतं. मग ते आता त्याच्यामध्ये कूट टाकणार आहे मी आणि नंतर साखरही टाकणार आहे त्याच्यात. आणि साखर आणि कूट घालून ते सगळं परत एकदा रवीनं हलवून घ्यायचं. बेसन, कूट, साखर हे सगळं घालून ते ताक बनवून आपण बाजूला ठेवणार आहेत आणि मग आपण फोडणी करायची आहे. फोडणीसाठी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. पहिल्यांदा पातेल्यात 2 चमचे तेल टाकूया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे 1 चमचा आणि मोहरी 1 चमचा. जिरे मोहरी टाकल्यानंतर तेल तापलेलं असेल तर चांगले तडतडू देणार आहे आपण. परत लगेच त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचे बारीक चिरलेले तुकडे टाकायचे आहेत. हिरवी मिरची टाकून झाल्यानंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतरच टेस्टला छान लागते कढी. ते सगळं व्यवस्थित तेलात हलवून घ्यायचं आहे. परत आपण आता मसाले टाकणार आहोत. पहिल्यांदा आपण टाकूया हळद. हळद 1 चमचा टाकायची आहे. हिंग टाकायचं आहे. हिंगमुळे कढीची टेस्ट खूप छान लागते. सगळं परत हलवून घ्यायचं आहे. आता ही आपली झालेली आहे फोडणी तयार. याच्यामध्ये आपण केलेलं ताक ओतणार आहोत. मस्त फोडणी बसलेली आहे बघा.
घट्टच ताकाची कढी करायची आहे आणि सतत पळीने आपल्याला ती ढवळत राहायची आहे. आता साखर तर आपण आधी टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. आता आपण मीठ टाकणार आहोत ह्याच्यामध्ये 1 चमचा. मीठ टाकून घेतल्यानंतर परत आपल्याला सारखं ह्याला पळीने ढवळत राहायचं आहे, कारण सारखं पळीने ढवळत राहायचं कमी गॅस करून, कारण कढी आपली जास्त उकळी नाही आणू द्यायची, उकळी आणायची नाही त्याला. बारीक चिरलेली कोथिंबीर ही टाकू शकता. माझी कोथिंबीर आता संपलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली कढी तयार झालेली आहे. घट्टमुट्ट ताकाची कढी रेसिपी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा.